आणि आवाज बसलाय खरं तर माझ्या अं, कंठात काही कोकिळा राहत नाही, कावळाच राहतो. <laughs> तरी पण मी प्रयत्न करतो बोलण्याचा. I hope की तुम्हाला आवडेल ही कविता आणि आणि तुम्ही ऐकले ऐकली आता ती कविता. ओके. आणि तुम्ही तुम्ही पण साथ द्या, तुम्ही पण साथ द्या जरा. ओके, बोलायचं. ओके. दुःखड वायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःखड वायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कोणी, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ जन्मनासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, जांभी लग तू तिला वासरासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि आता शेवट म्हणजे अंत. So life is immortal, sorry mortal. जीवन हे नश्वर आहे, बरोबर ना? त्यामुळे शेवटचं एक कडवं सादर करतो. I hope तुम्हाला आवडेल ते. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा. म्हणजे म्हणतात ना कोण उत्तरेकडे पूर्वेकडे, तसं नको. जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा.
मित्र वणव्यामधे गारव्यासारखा, मित्र वणव्यामधे गारव्यासारखा. धन्यवाद.